fatake विकण्याच्या नादात वर्धेकरांचा जीव धोक्यात. वर्ध्यात अनधिकृत फटाक्यांचा व्यापार, परवानगी नसतानाही होतोय कारभार. आग सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सुरक्षेचा अभाव, माजी नगरसेवकांचाही सहभाग असल्याची चर्चा. हिंदूंचा मोठा सण म्हणजेच दिवाळी पर्व सुरू आहे, ज्यात लहानग्यांपासून तर मोठ्यांपर्यंत दिवाळीतील आतिषबाजी प्रत्येकाला हवी हवीशी वाटते. मात्र ही हवी हवीशी वाटणारी आतिषबाजी फटाके विकत घेतानाच आपल्या जीवावर बेतण्याची शक्यता वर्ध्यातील अनधिकृत फटाक्यांच्या दुकानामुळे दिसून येत आहे. दरवर्षी दिवाळी सणानिमित्त मोठ्या प्रमाणामध्ये फटाके विक्री होत असते, ज्यात तात्पुरते फटाके दुकाने लावण्याची परवानगी नगर परिषद देत असते. मात्र वर्धेत शासकीय नियमांनुसार खुल्या जागा तसेच आगीच्या सुरक्षा दृष्टिकोनातून नगरपालिकेने वर्धेतील सर्कस मैदान येथे देण्यात आली असताना चक्क शासनाच्या नियमांना डावलून प्रामुख्याने वर्धेतील न्यू इंग्लिश समोर तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानासमोर दुकानांसह शहरात अनेक दुकाने लागली आहे. त्यामुळे जनतेचा जीव धोक्यात घालण्याची परवानगी दिली कोणी, हा मोठा प्रश्न निर्माण झालाय. परवानगी नसतानाही इतक्या खुलेआम फटाके विक्री होते तरी कशी, याबाबतची नगरपरिषद प्रशासनाला चौकशी केली असता अनधिकृत दुकानदारांना सूचनापत्र दिल्याचं सांगितलंय. मात्र दिलेल्या नियमानुसार दुकाने नसताना देखील नगरपालिकेची कारवाई शून्य आहे. याबाबतची सखोल माहिती घेतली असता वर्धेचे माजी नगरसेवकांचाही या अनागोंदी कारभारात सहभाग असल्याची चर्चा आहे. त्यामुळे नियमबाह्य अनधिकृत दुकानांवर जीवितहानी होण्याआधी नियमानुसार किती दंड वसूल करीत नगर परिषद कारवाई करणार की जनतेचे आयुष्य धोक्यात घालण्याचे काम करणार, याकडे नागरिकांचं लक्ष लागलंय. Jansangramnews Wardha.